तर आता आपण Complete Meditation करणार आहोत. आपला अंगठा आणि तर्जनी कुठल्याही एका हाताची किंवा दोन्ही हातांची जशी तुम्हाला हवी तशी बसून त्या मुद्रेत जे जे सांगितलं जाईल तसं करणार आहात आणि जे मनात म्हणायला सांगितलं जाईल ते म्हणा. या क्षणी तुम्ही पूर्णपणे रिलॅक्स्ड आहात. मनात म्हणा, जे ध्यान मी करणार आहे त्याचा उत्तम परिणाम, उच्चतम परिणाम माझ्यावर होईल. डोळे बंद ठेवा. बंद डोळ्यांनी ध्यानात उतरा. आपलं लक्ष आपल्या आजूबाजूला होणाऱ्या आवाजांवर केंद्रित करा. कमीत कमी 5 वेगवेगळ्या प्रकारचे आवाज ऐका. स्थूल असोत, मध्यम असोत, सूक्ष्म असोत. 5 वेगवेगळ्या प्रकारचे आवाज ऐकल्यानंतर स्वतःला विचारा, मी हे आवाज आहे का? उत्तर येईल, नाही, मी हे आवाज नाही, मी आवाजांना जाणणारा आहे. तेव्हा मागे वळून बघा, हा जाणणारा कोण आहे? कानाचाही कोण कान आहे? स्वतःला सांगा, मी आवाज नाही.
आता आपलं लक्ष वातावरणावर केंद्रित करा. तुमच्या चहूकडे जाणवत असणारं वातावरण. उन्हाळा आहे, थंडी आहे, कोरड आहे, ओलसर आहे, हलकं आहे, वजनदार वातावरण आहे, फ्रेश हवा आहे, नाहीये. काय जाणवतंय? हवेचा स्पर्श जाणवतोय, गरमी किंवा थंडी जाणवत आहे. स्वतःला विचारा, काय मी हे वातावरण आहे? उत्तर आलं नाही, मी या वातावरणाला जाणणारा आहे. मागे वळा, स्वतःला सांगा, त्या जाणणाऱ्याला जाणा. स्वतःला सांगा, मी वातावरण नाही. आपलं लक्ष श्वासावर केंद्रित करा. श्वास कसा चाललाय? सहजतेने बघा श्वासाकडे. कुठल्या नासिकेतून आत जातोय, कुठल्या नासिकेतून बाहेर येतोय.
जेव्हा आत जातोय तेव्हा तुम्हाला समजतंय की हा आत जातोय. जेव्हा बाहेर येतोय तेव्हा तुम्हाला समजतंय की हा बाहेर येतोय. जेव्हा तो नाकाला स्पर्श करतोय, आत नासिकेच्या बाहेरच्या बाजूला, जिथे कुठे स्पर्श करतोय, जाणवतोय, तेही जाणून घ्या. कुठला श्वास गरम आहे, आत जाणारा की बाहेर येणारा, जितकं जाणवतंय ते जाणूया. जेव्हा मध्येच लक्ष विचलित होईल तेव्हा पुन्हा लक्ष श्वासावर केंद्रित करायचंय. श्वास आत गेला, आवाज करत गेला, आवाज न करता गेला, बाहेर आला, आवाज करत आला, आवाज न करता आला. सूक्ष्म आहे, खोल आहे, उथळ आहे, हेवी आहे, जड आहे. कसाही श्वास असो, चांगलं वाईटचं लेबल न लावता फक्त जाणत राहा. शरीराची कमीत कमी हालचाल करा. चंद्रनाडीतून जातोय की सूर्यनाडीतून जातोय, उजव्या की डाव्या, जाणत राहा. तुम्ही ध्यान करताय, ध्यानाची तयारी करताय, स्वध्यानाच्या दिशेने जाताय.
स्वतःला विचारा, काय मी श्वास आहे? उत्तर आलं नाही. मग मी कोण आहे? श्वासाला जाणणारा. मागे वळा, जाणणाऱ्याला जाणा. स्वतःला सांगा, मी श्वास नाही. आपलं लक्ष आज सुरू असलेल्या विचारांवर केंद्रित करा. कुठले विचार सुरू आहेत? विचाराला जाणल्यानंतर नेक्स्ट. कोणता विचार? विचाराच्या मागे मागे जायची काही गरज नाही. विचाराला बघितल्यावर म्हणा नेक्स्ट. मग विचाराला अरे काही विचारच नाहीत, हाही विचार आहे, नेक्स्ट. केवढा आनंद वाटतोय, नेक्स्ट. असं किती वेळ बसायचंय, नेक्स्ट.
झोप येत आहे. नेक्स्ट. जे काही विचार येत आहेत त्यांना जाणून घेऊन स्वतःला विचारा, काय मी हे विचार आहे? उत्तर येईल, नाही. मी विचारांना जाणणारा आहे. जाणणाऱ्याला जाणा. मागे वळा. शरीराची हालचाल न करता स्वतःला सांगा, मी विचार नाही. आपलं लक्ष आपल्या हातांवर केंद्रित करा. कसे जाणवत आहेत? आपल्या बाहूंवर केंद्रित करा. कसे जाणवत आहेत? नाही जाणवत. जास्त होत आहेत. वजन जाणवतंय. हलकेपणा जाणवतोय. काय तुम्ही हे हात आहात? स्वतःला विचारा, काय मी हे हात, हे बाहू आहे?
ऐका काय आवाज येतोय? हे तर मी नाही. स्वतःवर परता, जाणणाऱ्याला जाणा. आपलं लक्ष आपल्या पायांवर केंद्रित करा. जाणवतायत का नाही? दबाव आहे त्यांच्यात का हलकेपणा आहे? चांगलं वाईट असं लेबल न लावता स्वतःला विचारा, काय मी ही पावलं आहे, पाय आहे? उत्तर आलं नाही. मी यांना जाणणारा आहे. जाणणाऱ्याला जाणा. आपलं लक्ष आपल्या धडावर आणा. हृदय पोटावर घेऊन या. सगळे अवयव जाणून घ्या, काय जाणवत आहे. काय मी पोट पाठ आहे? काय मी हृदय आहे? काय मी मान आहे? काय मी खांदा आहे? हे सगळं मी नाहीये. मी जाणणारा आहे या सगळ्याला. मग जाणणाऱ्याला जाणा, मागे वळा. आपलं लक्ष आपल्या चेहऱ्यावर केंद्रित करा. जर तुम्ही धड नाही आहात, आपल्या चेहऱ्याला जाणा. जाणवतोय का नाही जाणवत? हलकेपणा आहे, घाम आलाय? चहू बाजूंनी जाणा. डोळ्यांवर दबाव आहे की हलकेपणा आहे? स्वतःला विचारा, काय मी हा चेहरा आहे?
उत्तर आलं नाही. मी याला जाणणारा आहे. जाणणाऱ्याला जाणा, मागे वळा. स्वतःला सांगा, मी हा चेहरा नाही. शरीर पण मी नाही, शरीराचे अवयव मी नाही, शरीरात चाललेला श्वास मी नाही, शरीरातलं मन मी नाही, विचार मी नाही. मग मी कोण आहे? यांना जाणणारं ध्यान. मी ते ध्यान आहे, मेडिटेशन आहे, जे शरीरासोबत जोडलं गेलंय. स्वचं ध्यान करण्यासाठी, स्वला जाणण्यासाठी हा मोह दूर व्हावा, संपावा. आपण शरीराचा उपयोग करायला हवा, शरीराने आपला करू नये. सगळ्यांनी डोळे उघडा.